आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थी. उद्या आहे चोवीस तारीख आणि उद्या बुधवार आहे. त्यामुळे बघा, बुधवार जो वार आहे तो गणपती बाप्पांना समर्पित असतो. त्यामुळे आपल्याला संकष्टी चतुर्थी दिवशी उद्या ही मुगाच्या दाण्यांची जो उपाय आहे तो करायचा आहे. तुमच्या मुलांचा काहीही प्रॉब्लेम असू द्यात, कुठलीही अडचण असू द्यात, तुम्ही प्रत्येक अडचणीसाठी हा उपाय करू शकता. तुमची मुले छोटी असतील किंवा मोठी असतील तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. जसं की मुलांना यशप्राप्ती होत नाही आहे किंवा एखाद्या परीक्षेला ते वारंवार बसतायत, परीक्षेची तयारी करतायत पण परीक्षेला त्यांना यश मिळत नाही आहे किंवा अभ्यासामध्ये यश मिळत नाही आहे, खूप प्रयत्न करून देखील ती मागं राहत आहेत किंवा मुलांना व्यसन कुठलं तरी लागलेलं आहे, वाईट काहीतरी सवयी आहेत, ऐकत नाही आहेत, हट्टीपणा करतायत किंवा आजारपण आहे किंवा मुलांची लग्न ठरत नाही आहेत, मुलांविषयीचा कुठलाही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही हा उपाय संकष्टी चतुर्थी दिवशी करू शकता. हा उपाय तुम्ही दर संकष्टी चतुर्थीला केला तर नक्कीच तुमच्या मुलांच्या आयुष्यातील जे काही अडचणी अडथळे आहेत ते दूर होतात. त्यामुळे अवश्य तुम्ही हा उपाय दर संकष्टीला करत चला. आता हा उपाय आईने करायचा आहे. आई करू शकत नसेल तर मुलांचे वडील देखील मुलांसाठी हा उपाय करू शकतात. तर बघा, संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्याला उद्या काय करायचं आहे तर लवकर उठून हा उपाय करायचा आहे. शक्यतो तुम्ही दहाच्या आत हा उपाय करा. जर शक्यच झालं नाही तर दिवसभरात तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. यासाठी लवकर उठायचं आहे, आपले स्नान उरकून घ्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीचं फोटोचं पूजन करायचं आहे. मूर्ती असेल तर दुधाने पाण्याने एकवीस एकवीस वेळा अभिषेक करून तुम्हाला अशा प्रकारे गणपती बाप्पांचं पूजन करायचं आहे. दुर्वा असेल तर दुर्वा अर्पण करून घ्यायची आहे. लाल फूल, जास्वंदीचं फूल असेल तर ते गणपती बाप्पांना तुम्ही अर्पण करायचं आहे. संकष्टी चतुर्थीला तुम्हाला या सेवा तरी करायच्याच आहेत. त्यानंतर बघा, आपल्याला हिरव्या मुगाचे दाणे लागणार आहेत. एकशे आठ दाणे तुम्ही एखाद्या वाटीमध्ये काढून ठेवा. तुम्हाला एकापेक्षा जास्त मुले असतील तर प्रत्येक मुलासाठी तुम्ही वेगवेगळे एकशे आठ दाणे हिरव्या मुगाचे काढून ठेवायचे आहेत. एकदाच एकशे आठ दाणे घेतलेले आहेत आणि सगळ्या मुलांसाठी तुम्ही तेच वापरलेले आहेत असं चालणार नाही. जेवढ्या मुलां जेवढी तुमची मुलं आहेत तुम्हाला सगळ्या मुलांसाठी तुमच्या करायचं असेल, समजा दोन मुलं आहेत तर दोन मुलांसाठी सेपरेट सेपरेट तुम्हाला एकशे आठ हिरव्या मुगाचे दाणे वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता बऱ्याच ताई असं विचारतील की मुगाची पिवळी डाळ चालेल का, तर नाही, तर हिरवे असे अख्खे मूग जे असतात तेच इथे ह्या उपायासाठी आपल्याला वापरायचे आहेत.
आता अशा प्रकारे उद्या संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांचं पूजन करून घेतल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला एकशे आठ हिरवे मूग काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक हिरवं कापड तुम्हाला घ्यायचं आहे. ब्लाऊज पीसचा थोडासा तुकडा घेतला तरी चालेल. हिरवा जर वस्त्र किंवा कापड नसेल तर तुम्ही लाल वस्त्र देखील वापरू शकता, पण प्रयत्न करा की हिरवं वस्त्र घेण्याचा. एखादा ब्लाऊज पीस आणून ठेवा आणि दर संकष्टीला जर तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर त्यातीलच तुम्ही थोडंसं कापड हे घेऊ शकता. आता ते जे वस्त्र आहे हिरवं ते गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे आणि प्रत्येक मुगाचा जो दाणा आहे तो घ्यायचा आहे आणि ओम गं गणपतये नमः असा मंत्र जप करून तुम्हाला प्रत्येक मुगाचा दाणा त्या हिरव्या वस्त्रामध्ये किंवा लाल वस्त्रामध्ये ठेवायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला एकशे आठ दाणे हिरवे हिरव्या मुगाचे घ्यायचे आहेत आणि ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करत प्रत्येक मूग जो आहे तो त्या वस्त्रावरती ठेवायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे हिरवे मूग जे आहेत एकशे आठ ते अभिमंत्रित करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर त्याची पोटली बांधायची आहे. पोटली बांधल्यानंतर थोडा वेळ तुम्हाला ती पोटली जी आहे ती गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे, तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. जर दोन मुलांसाठी तुम्ही उपाय करत असाल तर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही ते दोन मूग जे आहेत ते एकत्र हातामध्ये घेऊ शकता. ओम गं गणपतये नमः अशा मंत्राचा जप करायचा आहे आणि प्रत्येक वस्त्रावरती तुम्हाला तो मूग जो आहे तो ठेवायचा आहे किंवा मग तुम्ही वेगवेगळा मंत्र जप करून ते प्रत्येक जी पोटली आहे ती बांधू शकता. त्यानंतर तुम्हाला कमीत कमी तासभर तरी तिथे किंवा अर्धा तास तरी ती पोटली जी आहे ती गणपती बाप्पांसमोर तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य संकष्टी चतुर्थीला नक्की अर्पण करायचा आहे. आता थोड्या वेळाने एक अर्धा एक तास तुम्ही ती पोटली तिथे ठेवली तर त्यानंतर काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला ती पोटली घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. कुठल्याही जवळच्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये तुम्ही गेलात तरी चालेल. तिथे जाऊन तुम्हाला गणपती बाप्पांना तिथे एक दुर्वा, लाल फूल असं अर्पण करायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला ही जी पोटली आहे ती तिथे गणपती बाप्पांच्या चरणाशी ठेवायची आहे. जी हिरव्या मुगाची पोटली आपण घेतलेली आहे ती गणपती बाप्पांच्या चरणाशी ठेवायची आहे. जेव्हा आपण देवघरामध्ये ही पोटली तिथे ठेवतो तेव्हा त्यावर हळद कुंकू व्हायला विसरायचं नाही आणि त्यानंतर तुम्हाला ती पोटली घेऊन गणपती मंदिरात जायचं आहे. तिथे दुर्वा, लाल फूल अर्पण करून ही पोटली देखील तिथे अर्पण करायची आहे गणपती बाप्पांना आणि हात जोडून तुमच्या मुलांविषयी जी काही इच्छा तुम्हाला मागायची आहे तिथे गणपती बाप्पांना तुम्ही मनोभावे ती इच्छा मागायची आहे. लवकरात लवकर आप आपल्या मुलाची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होऊ द्यात किंवा जे काही काम आहे आपल्या मुलाच्या मार्गामध्ये जे काही विघ्न येत आहेत ते लवकरात लवकर दूर होऊन आपल्या मुलाच्या अभ्यासात प्रगती होऊ द्यात किंवा तुम्हाला जी कुठली इच्छा मागायची असेल ती तुम्हाला तिथे मागायची आहे आणि लवकरात लवकर आपल्या मुलाची इच्छा पूर्ण व्हावी यासाठी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. मग नोकरीविषयीची असेल, लग्न जुळत नाही त्यासाठी असेल किंवा कशासाठीही तुम्ही हा उपाय करत असाल कुठल्याही इच्छेसाठी, तर तुम्ही मुलांसाठीची ती इच्छा मागू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला बघा कमीत कमी पाच मोतीचूरचे लाडू जे असतात, बुंदीचे लाडू, तर ते गणपती मंदिरामध्ये वाटायचे आहेत. कमीत कमी पाच तरी तुम्ही तिथे प्रसाद म्हणून सर्वांना ते वाटा. गणपती बाप्पांसमोर तुम्ही ते लाडू ठेवू शकता किंवा स्वतःच्या हाताने तिथे तुम्ही सर्वांना जे काही कोण दर्शनासाठी आलेले आहेत त्यांना ते तुम्ही प्रसाद म्हणून वाटू शकता. जास्तीत जास्त कितीही तुम्ही बुंदीचे लाडू वा वाटू शकता, पण कमीत कमी पाच तरी तुम्ही तिथे न्या, गणपती बाप्पांसमोर ठेवा आणि त्यानंतर प्रसाद म्हणून ते सर्वांना तिथे द्या. तर असा हा उपाय तुम्ही दर संकष्टी चतुर्थीला करू शकता. तुमच्या मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील, विघ्न येत असतील तर नक्कीच या उपायाने ते दूर होतात आणि जी काही इच्छा तुमची मुलांविषयीची आहे किंवा तुमच्या मुलाची आहे ती नक्कीच पूर्ण होते. असा हा प्रभावी उपाय आहे. तुम्ही संकल्पयुक्त करू शकता, अकरा संकष्टी, एकवीस संकष्टी चतुर्थी किंवा सं स समजा तुम्हाला संकल्पयुक्त करायचं नसेल तरी देखील तुम्ही प्रत्येक चतुर्थीला असा हा उपाय करू शकता. तुम्हाला जर म्हणजे महिलांना जर पिरियड्स आलेले असतील तर ती चतुर्थी तुम्ही करू नका हा उपाय, पुढच्या चतुर्थीला तुम्ही करू शकता. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय दर संकष्टी चतुर्थीला करता येईल आणि आपल्या मुलांच्या मार्गामध्ये येणारी विघ्न जी आहेत ती दूर होतील आणि आपल्या मुलांची प्रगती होईल.